शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता आपण गेलो होतो मलाड मार्केटला, मच्छी मार्केटला, आणि तिथून आपण कोळंबी आणि पापलेटचा वाटा आणला आहे. तर त्याचीच आपण रेसिपी तुम्हाला आज दाखवणार आहे या व्हिडिओमार्फत. तर चला या साईड. तर इथे आपण मच्छी प्लेटमध्ये टाकतो आहे. हे पॉपलेट आहेत, 4 पॉपलेट भेटले आपल्याला 200 रुपयाचे. आणि हे कोळंबी घेतली आहे. आणि इथे प्रीती आहे. तर प्रीती आज बनवणार आहे कोळंबी आणि पॉपलेट फ्राय.
साईज मस्त आहे ना कोळंबीची, आणि खायला पण टेस्टी असते.
आणि ह्या साईडला आपली आर्या बसली आहे.
चलो रेडी.
तर चला ह्याला साफ करूया आणि नंतर मग ह्याची रेसिपी बनवूया. चलो, इथे आपण वाटप करण्यासाठी घेतलं आहे, लसूण घेतली आहे, अद्रक घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि मिरची घेतली आहे. तर ह्याचा आपण वाटप करूया मिक्सरला लावून आणि नंतर तो मसाला आपण ग्रेव्हीमध्ये टाकूया. इथे मी पॉपलेट मस्त धुवून घेतोय. हा बघा, अशा तऱ्हेने ह्याचे पोटातली जी घाण असते ते काढून घ्यायची. पॉपलेट साईजला बघा केवढा आहे. पॉपलेट आणि ही कोळंबी मस्त धुवून घेतले आणि ते प्रीती कोकमचं पाणी टाकते त्याच्यामध्ये. हा आपण आता वाटलेला मसाला टाकतोय प्रीती. पॉपलेट आणि ही कोळंबी ही आपण फ्राय करणार आहे. आणि अर्धी कोळंबी आणि पॉपलेट जो आहे तो आपण टाकला आहे शिजवायला. हा असा या प्रकारे भरून घ्यायचा. तर इथे आता आपण वाटलेला मसाला घेतला आहे घरी बनवलेला.
याच्यामध्ये हळद टाकलंय, तिखट मसाला, मीठ, आणि हा आपला चिकन मसाला आहे एव्हरेस्टचा, तो टाकला त्याच्यावरती. आणि हे कोणता मसाला आहे?
मिक्स मसाला आहे.
हा आपला फिशचा रेडीमेड मिक्स मसाला आहे.
रेडी.
तर आत्ता प्रीती मस्त पॉपलेटमध्ये हा जो मसाला आहे आपला हा मस्त कोटिंग करून घेऊया आतमध्ये भरून मस्त. त्यानंतर तो फ्राय केला की आतमध्ये पण तो मसाला राहिला की तो मस्त लागतो. अशा प्रकारे हा जो मसाला आहे हा पॉपलेटचा जो कटिंग आपण केला आहे त्याच्यामध्ये भरून घ्यायचा. तर इथे खालती पॉपलेटला आपण मस्त मसाला लावून घेतला आहे आणि या साईडला कोळंबीला पण आपण आता मसाला लावतोय प्रीती. आपण कोळंबी जी साफ केली त्याच्यामध्ये जी रशी असते ती काढली आहे आणि तिथं जो गॅप ठेवला आहे तिथून हा जो मसाला आहे तो त्याच्या आतमध्ये जाईल आणि नंतर मग तो जो शिजवून झाला की नंतर त्याला टेस्ट पण चांगली येईल. तर इथे आपण आता पॅन ठेवला आहे गॅसवर फ्राय करायला आणि त्याच्यावर आपण तेल टाकलं आहे. तर प्रीती आता पॉपलेट ठेवते त्याच्यावर फ्राय करायला. तर या साईडला प्रीतीने आता त्याच्यावर टाकलाय कोथिंबीर आणि या साईडला आपला पॉपलेटचा आणि कोळंबीचा रसा तयार केला आहे.
थोडासा कढीपत्ता टाकलाय, लसूण पण टाकला, लसूण लसूण एक नंबर. तर इथे आता कढीपत्ता, कोथिंबीर आणि ही थोडीशी लसूण टाकली आहे मसाल्यामध्ये मिक्स करून फ्राय व्हायला. आणि इथे आपला रस्सा आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा. हा जो आपण मसाला करतो, मसाला लावतो ना, त्याला आपण अशा पद्धतीने लसूणला पण मसाला वगैरे लावायचा जो उरलेला असतो तो. आणि फिश जशी शिजत येते तेव्हा तो टाकायचे लसूण त्याच्यामध्ये, मस्त लागते, खाऊन बघा तुम्ही पण. तर इथे पॉपलेट मस्त फ्राय झाला आहे, हे बघू शकता पॉपलेट फ्राय झाला आहे. आणि आता प्रीती कोळंबी फ्राय करते. कोळंबीला पण मसाला लावला आहे मस्त. आणि अशा पद्धतीने एक एक करून तव्यामध्ये ठेवते ती. तर इथे आपला पॉपलेट तर फ्राय झालाच होता आणि या साईडला कोळंबी पण फ्राय झाली आहे मस्त. तर चला जेवायला बसूया आता. तर मंडळी आता आपण बसलोय जेवायला. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण घेतलं आहे फिश घेतली आहे पॉपलेट, आणि इथे आपला कोळंबी झाला आहे, कोळंबी फ्राय. आणि हा आपला शिजवलेला कोळंबी आणि पॉपलेट आहे आणि इथे भात आहे. तर सुरुवातीला आपण कोळंबी टेस्ट करून बघूया. बघा, एक नंबर मस्त आले कोळंबी. आता आपण पॉपलेट खाऊन बघूया. शिजलाय, मस्त आलाय पॉपलेट पण मस्त आलाय आणि कोळंबी पण मस्त आले. फक्त पॉपलेटमध्ये ना अजून लिंबू किंवा कोकमचा रस आहे ना अजून टाकला पाहिजे होता, बाकी मस्त आले. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर घरी ट्राय करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.